नमस्कार मंडळी, वारी मराठीची या मालिकेतील आजच्या तिसऱ्या भागात सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा भाग हा संख्यात्मक माहितीवर आधारित आहे. आज आपण इतर भारतीय अभिजात भाषा आणि मराठी या संदर्भात काही आकडेवारी बघणार आहोत. मराठीच्या आधीच चारही द्राविडी भाषांना म्हणजेच तामिळ, मल्याळम, कन्नड, तेलुगू आणि उडिया भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. मराठीबरोबरच बंगालीला हा दर्जा 2024मध्ये मिळाला आहे. तर ह्या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया. आपण जो तक्ता स्क्रीनवर बघत आहात त्यावरून हे दिसून येईल की मराठी ही तामिळ इतकीच प्राचीन भाषा असूनसुद्धा तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी तामिळच्या तुलनेत 20 वर्ष प्रतीक्षा करावी लागली. दोन्ही भाषा इसवी सनापूर्वी 300 वर्षांपासून अस्तित्वात असल्याचे पुरावे मिळाले आहेत. मल्याळम आणि उडिया या भाषा मराठीच्या तुलनेत नंतरच्या कालखंडातल्या असूनही त्यांना हा दर्जा मराठीच्या जवळपास 10 वर्ष आधीच मिळाला आहे. कन्नड आणि तेलुगू या भाषाही मराठी इतक्याच प्राचीन असून मराठीच्या 16 वर्ष आधीच त्यांना हा दर्जा मिळाला आहे. मराठीला हा दर्जा उशिरा मिळण्यामागे मराठी प्रेमींची एकजूट कुठे कमी पडली का याचा शोध घेतला जाऊ शकतो. आश्चर्याची बाब अशी की मराठी बोलणाऱ्यांची संख्या ही कोणतीही द्राविडी भाषा बोलणाऱ्यांच्या संख्येपेक्षा जास्त आहे. अर्थातच हा दर्जा लोकसंख्येवर अवलंबून नाही, कारण बंगाली बोलणाऱ्यांची संख्या ही मराठी बोलणाऱ्यांच्या संख्येपेक्षा जवळपास तिप्पट आहे आणि हिंदी बोलणाऱ्यांची संख्या ही मराठी बोलणाऱ्यांच्या संख्येपेक्षा पाचपट आहे. उपलब्ध माहितीच्या आधारे भारतातील 780 भाषांपैकी 22 भाषा आणि इंग्रजी या अधिकृत भाषा म्हणून ओळखल्या जातात. त्यात मराठी ही भारतातील तिसऱ्या क्रमांकाची बोलली जाणारी भाषा आहे. हिंदी आणि बंगाली खालोखाल मराठी भाषिकांची संख्या आहे. आणखी एक महत्त्वाची अधोरेखित करण्यासारखी गोष्ट म्हणजे हिंदी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा अजून मिळालेला नाही. हिंदी भाषेतल्या साहित्याच्या आधारे हिंदीचं प्राचीनत्व अजून सिद्ध झालेलं नाही. आजच्या आधुनिक काळात बाजारपेठेचं आणि अर्थव्यवस्थेचं नातं जोडताना केवळ मराठी भाषिकांची संख्या ही जास्त आहे म्हणून मराठीची इतर द्राविडी भाषांसारखी कोणतीही मक्तेदारी तयार झालेली दिसून येत नाही.
चित्रपट व्यवसायातील बॉक्स ऑफिस कलेक्शनवरून ही गोष्ट सहज कळण्यासारखी आहे. आपण बघतोच आहोत की दरवर्षी शेकडो मराठी चित्रपट तयार होतात, पण त्यातून मिळणारं उत्पन्न हे हिंदी किंवा इतर दक्षिण भारतीय चित्रपटांच्या जवळपासही जात नाही. जागतिक स्तरावर बघायला गेलं तर मराठी ही 13व्या स्थानावर आहे. फ्रेंच, जर्मन, इटालियन किंवा कोरियन यापेक्षा मराठी बोलणाऱ्यांची संख्या ही जास्त आहे, पण त्या भाषांची भक्कम अशी बाजारपेठ तयार झालेली आहे. इंग्रजी व्यतिरिक्त इतर परदेशी भाषा शिकणाऱ्यांचा ओढा फ्रेंच किंवा जर्मन भाषांकडे दिसून येतो. तसा तो मराठीकडे का नाही याचा विविध अंगांनी विचार करायची जरूर आहे. आजही त्या देशांमध्ये प्राथमिक शिक्षण हे स्थानिक भाषेतूनच दिलं जातं, पण मराठीबाबत काहीशी वेगळी परिस्थिती दिसून येते. ती विस्ताराने आपण पुढच्या भागात बघणार आहोत. आतापर्यंत आपण निव्वळ भाषा बोलणाऱ्यांच्या संख्येवरून आपली पाठ थोपटून घेतली, पण आता एका अप्रिय गोष्टीकडे लक्ष देऊया. आपल्याला माहीतच आहे की भारत सरकारतर्फे साहित्यातला सर्वोच्च असा ज्ञानपीठ पुरस्कार दरवर्षी दिला जातो. आत्तापर्यंत 11 हिंदी लेखकांना, 8 कन्नड, 6 मल्याळम आणि 5 उर्दू लेखकांना हा प्रदान करण्यात आला आहे. आपल्या माय मराठीतल्या फक्त 4 लेखकांना हा पुरस्कार मिळाला आहे. वि. वा. शिरवाडकर, वि. स. खांडेकर, विंदा करंदीकर आणि भालचंद्र नेमाडे. मराठी भाषिकांची संख्या जास्त असूनही मराठीतल्या साहित्याचा दर्जा वाढवण्याची गरज आहे. आज मराठीत राष्ट्रीय पातळीवर दखल घेण्यासारखे लेखक व कलाकृती मोठ्या संख्येने का निर्माण होत नाहीत याचा विचार करण्यासारखा हा मुद्दा आहे. ह्या मुद्द्यावर आजच्या भागात चर्चा करण्याचं कारण एवढंच की संख्यात्मक वाढीपेक्षा दर्जात्मक वाढीकडे लक्ष देण्याची गरज आहे. Quality over quantity. आजपर्यंत आपण मराठीच्या भूतकाळाविषयी आणि तिच्या प्रवासाविषयी जाणून घेतलं. याच्या पुढच्या भागात मराठीच्या सद्यस्थितीवर प्रकाश टाकूया. आशा करतो की आजच्या भागात मिळालेले हे तपशील तुम्हाला मराठीविषयी नक्कीच विचार करायला भाग पाडतील. धन्यवाद.